मालेगाव तालुक्यातील दापुरे गावातील शिंदे कुटुंबाची सामाजिक बांधिलकी. चिमुकल्या प्रिशा हिच्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक साहित्याचे वाटप. गावाला शाळेचा अभिमान असावा या शैक्षणिक भावनेने समाजात देण लागतो. म्हणून आपण ज्या शाळेत शिक्षण घेऊन मोठे झालो त्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील गोरगरीब व आदिवासी मुलांना दापुरे, तालुका मालेगाव येथील इंजिनियर तुषार शिंदे व पोलीस पाटील माधुरी शिंदे यांची कन्या प्रिशा हिच्या वाढदिवसानिमित्त गरजेचे शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी अध्यक्षस्थानी निवृत्त केंद्र प्रमुख उत्तम दगा कदम हे होते. यावेळी ज्येष्ठ नागरिक अभिमन डांबरे, उपसरपंच सौ मीनाताई बाबुराव शिंदे, माजी उपसरपंच रविदादा पवार, माजी सरपंच वाल्मिक सूर्यवंशी, माजी सरपंच संभाजी भदाने, सोसायटीचे संचालक मधुकर आप्पा शिंदे, सौ वंदनाताई शिंदे, बाबुराव शिंदे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष वाल्मिक डांबरे, इंजिनियर तुषार शिंदे, पोलीस पाटील सौ माधुरी शिंदे, सौ मेघाताई महेश जाधव, राजेंद्र डांबरे, ग्रामपंचायत सदस्य जंगलू सोनवणे, अनिल शिरसाट, राकेश जाधव, सचिन जाधव, भूषण मिसर, गणेश शिंदे आदी आदींसह उपस्थित होते. यावेळी सर्व विद्यार्थ्यांना लेखन पॅड, चित्रकला वही, रंगपेटी, पेन्सिल व खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी श्री कदम सर, रविदादा यांनी मनोगत व्यक्त केले. सर्व मान्यवरांचे शाळेतर्फे स्वागत करण्यात आले. प्रास्ताविक मुख्याध्यापक राजेंद्र दिघे यांनी तर सूत्रसंचालन उपशिक्षक कन्हैया गांगुर्डे यांनी तर आभार उपशिक्षिका भाग्यश्री पवार यांनी मानले.